हाय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट दाखवणार आहे, ती आपल्या सर्वांच्या आयुष्यात येते, ती म्हणजे ही. इथे येण्यासाठी आपल्याकडे किती वेळ आहे हे कधीही कोणाला सांगता येत नाही. आज, उद्या, दहा वर्षांनी की पंधरा वर्षांनी की एक वर्षांनी की पन्नास वर्षांनी, कधीही कोणाला सांगता येत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आपण आपली काळजी घेतली पाहिजे, आपल्या आईवडिलांची काळजी घेतली पाहिजे, आपण आपल्या फॅमिलीला टाईम द्यायला पाहिजे. आजचे जे यंग जनरेशन आहे ते व्यसनामध्ये, लव फेलियरमध्ये आणि ॲक्सिडेंटमध्ये जास्त प्रमाणात जाते. तुम्हाला सांगतो, इथे आपल्या आईवडिलांच्या अगोदर येण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. स्वतःहून आपल्या आपल्याला अधिकार स्वतःहून आपल्या आईवडिलांच्या अगोदर येण्याचा अधिकार नाही आहे. आपण आपल्या आईवडिलांची काळजी घ्यायला पाहिजे, कारण आपण नसल्यानंतर आपल्या आई आईवडिलांचे आयुष्य असणं नसणं त्यांच्यासाठी एक समान असतं. म्हणून आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या फॅमिलीला टाईम द्या. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहीन. धन्यवाद.